नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 9:45च्या सुमारास वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना घोरावडेश्वर डोंगरावरती एक महिला पाय घसरून पडली याची माहिती मिळाली. त्यावेळेस निलेश गराडे यांनी आपली रेस्क्यू टीम सर्जेस पाटील, रवी कोळी, बाबू साठे, संतोष चव्हाण, मच्छिंद्र सूर्यवंशी, अजय मुरे यांना तात्काळ घटनास्थळी पाठवले. त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता महिलेचा उजवा पाय मोडलेला होता व तिला झोळी करून खाली आणताना असह्य वेदना होत होत्या. रेस्क्यू टीममधले मेंबर सर्जेस पाटील त्यांना फर्स्ट एड विषयी चांगली माहिती असल्याकारणाने त्यांनी त्या महिलेच्या पायाला आजूबाजूला असलेल्या साधनांचा वापर करून, जसे की बिसलरी बॉटल, अंगावरील ओढणी, छोटे लाकडाचे तुकडे अशा साधनांचा वापर करून त्या महिलेच्या पायाला सपोर्ट देऊन प्रथम उपचार केला. त्यामुळे त्या महिलेला वेदना कमी झाल्या व अशा रीतीने त्यांनी डोंगर माथ्यावरून पायवाटेवरून त्या महिलेला खाली घेऊन आले व दवाखान्यात ॲडमिट केले. रेस्क्यू टीमच्या या मदतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.